नमस्कार, माझं नाव पंकज मोरवेकर, माझं वय छत्तीस वर्ष आहे.
मी रश्मी मोरवेकर, माझं वय थर्टी सिक्स इयर्स आहे. Progenesis मध्ये फर्स्ट टाइमच आली होती आणि अ, मला इकडचा रेफरन्स माझ्या सिस्टर इन लॉ मुळे भेटला. ऍक्च्युली माझी बरीच हिस्ट्री होती. अ, मी डायबेटिक पेशंट पण आहे, पण अ, ही ट्रीटमेंट करण्यासाठी आधी माझं माइंड रेडी नव्हतं. बट इथे डॉक्टरांशी भेटल्यावर, त्यांच्याबरोबर अ, सगळं डिटेलमध्ये बोलल्यानंतर, डॉक्टर मालगावकर ऑल्सो, म्हणजे सगळ्या जणांनी अ, जे स्कॅन केलं, आमचं प्रॉपर एक तासाचं डिस्कशन झालं आणि त्यांनी आम्हाला सगळे डिटेल्स सांगितले. टचवूड काही मेजर इश्यू नव्हता, बट तरी पण काही इश्यू असल्यामुळे मला कन्सीव्ह होत नव्हतं. आणि अ, मी ऍक्च्युली कोविडमध्ये सर्व्हाइव्ह झालेली पेशंट आहे, सो माझे ते पण इश्यूज होते बरेच सारे. आणि डॉक्टरांनी तरी पण आम्हाला अशी गॅरंटी दिली की नाही, सगळ्या इश्यूला सोल्युशन असतं, तुम्ही फक्त ट्रीटमेंट प्रॉपरली फॉलो करा आणि त्याच्यानंतर गोळ्या, मेडिसिन जे काही आहे ते फॉलो करायचे. इंजेक्शन घ्यावेच लागतात, हे पार्ट ऑफ the treatment आहे, पण अं, त्याच्यासाठी घाबरून नाही जायचे जायचं. म्हणजे स्पेशली लेडीज लोकांसाठी स्टार्टिंगला वाटतं की अरे, आपल्याला एवढे इंजेक्शन घ्यायचंय, पण एकदा माइंडसेट रेडी केला तर काहीच नाही. आणि माझं ऍक्च्युली आता मेजर ट्रीटमेंट कम्प्लीट झाली आहे. मी अं, म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट मध्येच म- मला बेबी राहिला आहे. आणि आता ट्रीटमेंट झाल्यावर मला असं वाटतं की खूप म्हणजे इझी गेली प्रोसेस, काही डिफिकल्ट नाही आहे. म्हणजे मी करू शकते तर सगळेच लोक करू शकतात. तर मला असं वाटतं की पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. इकडचा स्टाफ तर आहेच पॉझिटिव्ह. प्रत्येक सिच्युएशन मध्ये काही असेल, म्हणजे माझं जेव्हा फर्स्ट स्कॅन झालं तेव्हा थोडे स्पॉटिंगचे इश्यू होते. म्हणजे प्रत्येक पर्सनचं अलग, म्हणजे वेगवेगळे इश्यूज असू शकतात. आणि स्कॅन पण एकदम क्लिअर आहे आणि बेबी हेल्दी आहे, हार्टबीट्स एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे आम्ही स्वतः रिलीफ आहोत आता. आणि असं वाटतं की इथे म्हणजे आयव्हीएफच्या सेंटरमध्ये लाईक थ्री फोर मंथ आम्ही असणार आहे, पण काश हे नऊ महिने असतं. म्हणजे इथे एवढी ट्रीटमेंट चांगली देत आहे की असं वाटत होतं, बट आता काही म्हणजे ठीक आहे, लिमिटेशन्स आहेत.
ठीक आहे, लिमिटेशन आहे.
पण आम्ही अं, त्यांचे काही काही सेशन्स वगैरे होतात. इव्हन if तुमची इथे ट्रीटमेंट झाली तरी पुढे तुम्ही डॉक्टरशी कनेक्टेड राहू शकता, तुम्ही बोलू शकता. त्यांनी एक सेकंडरी डॉक्टरचा नंबर पण दिलेला असतो. काही इश्यू असेल तेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलतो, काही रिपोर्ट असतो ते शेअर करतो. तर प्रत्येक बाबतीत त्यांचा प्रॉम्प्ट रिस्पॉन्स असतो. सो we R like खूप हॅपी आहोत. So that's it from my side.
Doctor Narhari Malgaonkar आणि
आणि डॉक्टर सोनाली मळगावकर त्यांचा आम्ही धन्यवाद बोलतो.
खूप आभारी आहोत.
खूप आभारी आहोत आम्ही.